आपण की नाही आज पुरण लावणार आहोत. त्यासाठी आपण डाळ निवडून स्वच्छ घेतली, दोन वेळेस धुतली आहे आपण. आणि ह्या वाटीनं दोन वाट्या सपाट वाट्या डाळ घेतली आपण हरभऱ्याची, हरभऱ्याच्या डाळीचं पुरण. त्याला आपण थोडंसं आता त्याला घालू थोडीशी हळद आपण. छान कलर येतो बघा हळदीनं आणि शिजतं पण पटकन. थोडंसं तेल घालू, थोडंसं छान शिजती, मऊ शिजती. याला आपण छान असं एकसारखं करून घेऊ. दोनदा धुवून ठेवली आपण. आणि त्याच्यावर दोन कांडे पाणी, हे जे कांडे आहेत ना, एवढं दोन कांडे डाळीवर पाणी ठेवायचं. असं एवढं आपण पाणी ठेवलेलं आहे दोन कांडे त्याच्यावर. हे आपण 5-6 शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे छान मऊ होती. पुरणाला डाळ कधी पण मऊ लागती. कुकरला लावून घेऊ ही डाळ. गुढीपाडव्यानिमित्त आपल्याला पुरण आज करायचं आहे, पुरणाची रेसिपी. तर हे आपलं पुरण शिजलेलं आहे. आपल्या 4-5 शिट्ट्या आपण करून घेतल्या. नॉर्मली भातापेक्षा ह्याला शिट्ट्या जास्तच कराव्या लागतात डाळीला, कारण डाळ लवकर शिजतच नाही, भात लवकर पटकन शिजतो. म्हणून ह्याला आपण 4-5 शिट्ट्या, नॉर्मल चांगलं कुकर असेल तर 4 शिट्ट्या पण वरणाला खूप होतात. पण हे आपलं कसं आहे, जुने कुकर असल्यामुळे थोडं एखाद दुसरी शिट्टी जास्त करून घ्यावी लागते. आपलं पुरण शिजले, आता आपण ह्याला चटका देऊन घेऊ. आता ही डाळ जी आहे ना आपण शिजवून घेतलेली पुरणाची डाळ, त्याच्यातून गाळून घेऊ आपण चाळणीतून. हे आपण गाळून घेतली, सगळी काढून घेतली. हे खाली पाणी राहतंय ना आपलं, हे पुरणाचं पाणी, हे असं निथळू द्यायचं. ह्याची आमटी करायची, त्याला कटाची आमटी म्हणतात. चिंचा गूळ घालून आमटी खूप सुंदर होते या कटाची आमटी. पुरणाबरोबर खूप छान लागते पुरणपोळीसोबत. ही याची आपल्याला आमटी करून घ्यायची. आपण थोडं तूप टाकून घेऊ, आपल्याला पुरणाला चटका देऊन घ्यायचा आहे. असं तूप टाकून घेतलं बुडात म्हणजे काय होते, आणि त्याच्यामध्ये डाळ टाकायची आपल्याला ही. तर ह्यामध्ये काय आपण ह्या वाटीनं सपाट दोन सपाट वाट्या डाळ घेतलेली, तर ह्याच वाटीनं आपण दोन सपाट वाट्या गूळ टाकायचा. आपण नुसत्या गुळाचं करणार आहोत. तुम्ही एक वाटी गुळ आणि एक वाटी साखर सपाट सपाट दोन्ही घेतलं तरी सुद्धा चालते, पण मी नुसत्या गुळाचं करायले. नुसत्या गुळाचं पण खूप छान होतं. गूळ ऑर्गॅनिक आहे, त्यामुळं ते हेल्दी असतो शरीराला. आणि बीपी शुगरला कसं थोडंसं खाल्लं तरी चालतो हा गूळ, जास्त खायचा नाही, पण एखादी पोळी चालते शुगरवाल्याला वगैरे. तुम्हाला सांगितले मी तुमच्या सांगितल्याप्रमाणेच हे दोन सपाट वाट्या डाळ घेतली तर हे दोन सपाट वाट्याच त्याला आपण गूळ घेतलेला आहे, असं प्रमाण घेतलेलं आहे नुसत्या गुळाचं. तर आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगलं चटचट होऊ द्यायचं.
हे पण आपलं की नाही पुरण ह्याच्यापेक्षा सुद्धा थोडं पातळ होते गुळ आणि ते मिक्स केल्यानंतर. त्याला चांगलं गुळ आटेपर्यंत छान ठेवायचं. आता हे कोरडं होईपर्यंत म्हणजे आपलं पुरण झालं. हे आपलं आयुर्वेदिक छान गुळ आहे बरं का, केमिकल नाही याच्यामध्ये, एवढा छान गुळ आहे. हे आपण टाकायचं जायफळ आणि विलायचीची पूड, म्हणजे छान वास लागतो आणि चवीला पण खूप छान होतं हे. थोडीशी टाकली आपण 2-3 चिमूट. आता चांगलं ह्याला हे असं इतकं घट्ट होईपर्यंत पुरण आपल्याला छान परतून घेतलंय आपण. एवढं घट्ट होऊ द्यायचं. आणि आता गॅस बंद करून टाकायचा. आणि ह्या चाळणीतून आपण काय करायचं, गाळून घ्यायचं. ह्या चाळणीतून चाळून घ्यायचं पुरण आपल्याला. तुम्ही मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. हे असं पुरण काढून घ्यायचं, असं बारीक करून घ्यायचं चाळणीतून. ही पुरण चाळायची चाळणी आहे. हे असं आपण करून घ्यायचं. बघा आपलं गुळाचं पुरण असल्यामुळं कलर असा आला, थोडा त्याचा काळपट येतो. आणि हा गुळ छान असा पौष्टिक आहे ना, पौष्टिक गुळ असला की आयुर्वेदिक गुळ आहे, ह्याचा थोडा काळपट काळपट कलर येतो. गुळ अर्धी आणि साखर अर्धी म्हणलं तर कलर छान येतो. हे पहा असं पुरण खाली पडतं. हे पहा हे पुरण, हे पहा हे याचं सगळं असं राहिलेलं खाली आलेलं असं काढून घ्यायचं. हे पहा असं खाली बारीक छान पुरण पडतं. असंच थोडं थोडं करून गाळून घ्यायचं सगळं पुरण आपण. बघा आपलं पुरण किती छान झालेलं आहे. आपल्या डाळिंब्या खूप मऊ झाल्या होत्या हो, पुरण खूप छान शिजलं होतं. तर पुरण शिजण्यावरच असतं ह्याचं सगळं. तर आपलं पुरण किती छान झालेलं, कलर बघा कसा आला पुरणाचा आपल्या. तर तुम्हाला जर चटका दिल्यावर वाटलं थोडंसं घट्ट झालं आहे आपलं, तर सगळा चटका बारीक करून घ्यायचा आणि त्याला थोडंसं पाणी लावून तुम्हाला पाहिजे जसं पोळीला घालायला तसं करून घ्यायचं, थोडं सैल करून. तर आपलं पुरण अशा प्रकारे तयार झालं. याला गरज नाही पाणी घालायची. या पहा आपला सहज गोळा होऊ शकतो. हे असा गोळा आपला, याला गरजच नाही आपल्याला पाणी लावायची, इतका छान झाला आहे. तर हे असाच गोळा आपल्याला भरायचा. पुरणपोळ्या करून घेऊ पुन्हा आपण नंतर. तर हे असं पुरण तुम्ही सुद्धा तयार करा, काही वेळ लागत नाही, झटपट होते. फार झटपट पण नाही, पण चांगलंच वाटतं सणाला याला आपल्याला छान वाटतं असं पुरण करायला. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळी करणार आहोत. तर पोळ्या करून घेऊ आता आपण. आपण पुरणासाठी कणिक तिंबून घेतलेली आहे. ही साध्या पोळ्या करायच्या आहेत ह्या याच्या आपण याला तेल पाणी लावून आपण चांगलं करून घेणार आहोत. थोडीशी सैल करून घ्यायची, थोडंसं तेल असं सोडायचं, चांगली तिंबून घ्यायची बघा.
तेल पाणी घातलं याला. तेल पाणी घालून असं छान एकसारखं करून घ्यायचं असं. आपण यामध्ये पुरण घेतलेलं आहे. या कढईमध्ये पुरण घेतले आणि ही कणिक भरपूर तेल लावून आपण अशी छान पातळ करून घेतलेली आहे. खूप तिंबून घेतली, भरपूर तिंबून घेतली. आता आपण हे पुरणपोळ्या, गॅस चालू केला आहे, तवा ठेवला आहे. आता पुरणपोळ्या आपण करून घेऊ. हे असं मळून घ्यायचं हातावर. अशी गोल वाटी करून घ्यायची. तुम्हाला मी उंडा तर दाखवलेलाच आहे. आणि असं पुरण आपण ह्याच्यातलं छान असं साफ करून घ्यायचं आणि अशा प्रमाणात आपण थोडं आपलं पुरण त्या उंड्यापेक्षा थोडं जास्त होऊ द्यायचं, म्हणजे छान पोळी लागते. आणि असं हे भरून घ्यायचं. थोडा पिठाचा हात घ्यायचा आणि हे असं आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं, असं करून घ्यायचं. असं हे काढून घ्यायचं आणि हे असं करून आपण असं हे तोंड बंद करून घ्यायचं. हे पिठामध्ये असं हे करून आपण असं हातावर करून घ्यायचं. असा उंडा छान करून घेतला की लाटायला खूप सोपं जातं. आणि असं थोडंसं पीठ टाकून आपल्याला लाटून घ्यायचं. आपला तवा तापतोय तोपर्यंत गॅसवर आपण तवा ठेवून घेतलाय, चालू केला गॅस आणि आपला तोपर्यंत तवा पण तापतो. टाकून घेऊ आपण. हे टाकून घेतली. याला थोडंसं आपण पहिल्यांदाच थोडं तूप टाकून घ्यायचं, थोडंसं असं बाजूनी. हे बघा, अशी पोळी फुगली पाहिजे. अशी पुरणपोळी बघा किती खरपूस आपली भाजलेली आहे. अशा पुरणपोळ्या छान फुगल्या की आपली पुरणपोळी छान झाली. नक्की तुम्ही करून पहा. लाटून घ्यायची छान अशी.
असे छान सगळीकडून सारखी लाटून घ्यायची. असे अद्दर फिरवायचे लोटाळणं, म्हणजे फुटत नाही. असे पातळ करून घ्यायची आणि आता आपण तव्यावर टाकून घेऊ. तव्यावर टाकून घ्यायची. अशा पोळ्या छान तुमच्या पण फुगत्यात. छान अशा पोळ्या करून नक्की खा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. बघा कशी पोळी आपली फुगली आहे. अशा छान पोळ्या मंद आचेवर करून घ्यायच्या आपण. अशा एक एक सगळ्या करून घ्यायच्या. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळी केलेली आहे मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. तर ही पुरणपोळी आहे. या पुरणपोळ्या ठेवल्यात आपण. भजे, कुरडई, आमटी, वरण भात, भाजी, ही चटणी, शेंगदाण्या चटणी कालवली, ही कोशिंबीर आणि हे लिंबाचा तोर आहे. तर लिंबाच्या तोराचा आज खूप मान आहे. तर ते प्रत्येकाने असं म्हणे, कडू लिंब असला तरी ते औषधी आहे, म्हणून त्याच्यामध्ये गूळ घातलाय आणि ते तोर आपण नैवेद्यावर ठेवलेला आहे, देवाला ठेवलाय. तसंच ताट आपण घेतलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो आणि माझे प्रेक्षक. तर तुम्ही सुद्धा असेच आनंदी सुखी राहा, खाऊन हेल्दी राहा आणि आनंदी व्हा. नक्की तुम्ही करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.